DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET, JEE, CET integrated program. इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE, net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Bedag येथे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची संवाद बैठक पार पडली. या संवाद बैठकीत महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना एकमताने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळेला संजय काकांना कसे लीड मिळेल या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. बेडगचे युवा नेतृत्व बाळासाहेब ओमासे, राजेंद्र नागरगोजे यांच्या उपस्थितीत ही संवाद बैठक पार पडली. कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. भाजप सरकारने देश पातळीवर, राज्य पातळीवर तसेच जिल्हा, तालुका, गाव पातळीवर सर्वच स्तरावर चांगले काम केले आहे. अनेक योजना राबवल्या आहेत. समाजातील सर्व घटकांना त्याचा लाभ झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे मत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी धडक योजनेतील गावांना म्हैसाळ योजनेत घेण्यासाठी जो संघर्ष करावा लागला तो त्यांनी सांगितला. त्यामुळे आता या गावांचा समावेश होऊन ही गावे लवकरच सुजलाम सुफलाम होतील असे पालकमंत्री म्हणाले.
तरी मला NOC मिळाली नाही. पण ज्यावेळी मी कॅबिनेट मंत्री झालो, त्या कॅबिनेटमध्ये सांगितलं शासनाला की शासनाला निर्णय करा आणि शासनाची याची ऑर्डर काढून ताबडतोब आम्हाला द्या. आम्ही मागल्या महिन्यात शासनाची ऑर्डर काढली, कारखाना बाजूला सारला आणि धडक योजना ही म्हैसाळमध्ये घेतली आहे. त्याचा सर्वे पण चालू झाला. म्हणजे पुढल्या वेळी आपल्याला त्या धडक योजनेमध्ये जी गावं, 7 गावं आहेत, त्यांना पाणी देता येईल आपल्याला. म्हणजे असं जर राजकारण असेल तर तुम्हाला जनतेची जर करुणा नसेल, काय काळजी नसेल, तर तुम्ही खासदार होऊन करणार काय? बरोबर ना? ते आता ते बिलं दिली नाही तो बाकी आहे, ते आता जास्त बोलत नाही मी. रिटायरमेंट झाली त्या लोकांची PF आणि सर्व्हिस दिली नाही आहे, द्यायचं झालं तर त्यामध्ये टक्केवारी गोळा करायचा प्रयत्न केला. हे प्रूफ आहे, तुम्हाला उद्या बाईट मिळेल सगळ्यांची, ज्यांच्याकडून टक्केवारी घेतली आणि ज्यांचे पेंडिंग आहे ते पण सांगतील तुम्हाला. तर ह्या गोष्टी सगळ्या आपण जर बघितल्या, काय असतं इलेक्शन असलं की आमचं काढतील, आम्ही त्यांचं काढतो, मग खरी परिस्थिती तुमच्यासमोर मांडायचा मी प्रयत्न केला आहे.
म्हणून आपण 7 तारखेला सगळ्यांनी गट तट समजून माझं बेडं हे हायस्टला कमळाच्या मतानं झालं पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करायला आलोय. विकास कुठेही कमी पडू देणार नाही. अजून राहिलेला विकास आपण मध्ये 4 महिने आपल्याला मिळतात, त्या 4 महिन्यामध्ये निश्चित तुम्हाला आम्ही आश्वासित करतो की तेही आपण कामं पूर्ण करूया आणि जेणेकरून कुठेही अडथळा निर्माण होणार नाही आहे, मला विकासाला कुठेही ब्रेक लागणार नाही आहे आणि माझी मान उंचावून मला काम करायची संधी आपण द्यावी, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.